मित्रांनो, जय शिवराय, शुभ सकाळ. तर आत्ता आपण आहे भैरवगडाच्या पायथ्याशी आणि काल मी तुम्हाला राहिलो होतो ती जागा तुम्हाला दाखवली. आणि आजचा आहे आपला गडकोट मोहिमेचा दिवस पाचवा आणि आत्ता आहे आपल्याला जायचं भैरवगडावर. तर भैरवगडाचा मी सेपरेट ब्लॉग टाकतोय आणि हा ब्लॉग मग पुढं त्याच्यानंतर खाली उतरून आल्यावर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करेल. चला तर मग आता जाऊया भैरवगडावरती. जय शिवराय मित्रांनो, फायनली 6 तासाचा ट्रेक करून आपण भैरवगड कंप्लीट केला आहे आज आणि आजचा आहे आपला पाचवा दिवस. तर आता पुढचा प्रवास आपला असणार आहे इथून भैरवगडापासून गोरखगडपर्यंत. चला तर मग आता निघूया पुढच्या प्रवासाला. आत्ता वाजले दुपारचे 4:30. मी आत्ता इथं जेवण केलं ढाब्यावर आणि आता चाललो आहे पुढच्या प्रवासासाठी. चला तर ब्लॉग बघत राहा. आणि मित्रांनो, भैरवगड हा खतरनाक गड आहे, महाराष्ट्रातील दुसऱ्या नंबरचा गड आहे. चला तर आता जाऊया पुढं. मित्रांनो, मी निघालो आता त्या ढाब्यातनं आणि इकडं थांबा, तुम्हाला दाखवतो. ह्याच्या मागं आहे भैरवगड, तो दिसतोय तो. आणि आता इथून आपल्याला जायचं आहे गोरखगडाकडे. इथून गोरखगड आहे 31 किलोमीटर. इथे जरा आराम केला मित्रांनो, म्हणून थोडा लेट झाला निघायला. आता आराम करून निघालोय गोरखगडकडे. चला तर मग जाऊया आता. मित्रांनो, ढाब्यापासून थोडं पुढं आलो, थोडं पेंडलचा कालपासून प्रॉब्लेमच आलता, हालत होतं मित्रांनो पेंडल. तर इथं थांबलो आता एका गॅरेजमध्ये रिपेअरिंगसाठी. बघूया आता रिपेअर होतं आहे का आणि जाऊया. पॅन्डलचं काम झाले सक्सेसफुल. त्या दादांनी आपल्याला काम करून दिलं, धन्यवाद दादा. नाही तर आपल्याला प्रॉब्लेम आला असता पुढं. आता आपण जाऊया, चला. धसई रोडनी जायचं आहे आपल्याला. हा आहे मुंबई नाशिक हायवे. आता इथून जायचं आहे आपल्याला धसई. धसईमधनं वरचं गाव आहे मित्रांनो कोणतं तरी, तिकडं जायचं आहे आपल्याला. चला मित्रांनो, सायकल चालली ऑटोमॅटिक. या साईडला आल्यावरती तुम्हाला स्लोप आहे सगळा. मित्रांनो, गॅरेजपासनं पुढं आलो आणि तो तुम्हाला दाखवलं मी तो घाटातला रोड आणि तोच घाटातनं पुढं आलो. मस्त असा हा चढ लागला पूर्ण. मित्रांनो, पूर्ण भिजलोय घामाने. हा चढ चढून आत्ता आलोय मी आणि इथून परत वर चढ थोडा आणि मग परत उतार आहे. चला जाऊया. मित्रांनो, पुढं आल्यावर परत सगळे घाटच घाट आहेत. घाटात चढायला दम लागतोय आणि आपल्याला जायचं आता गोरखगडाकडे.
नुसते घाट आहेत मित्रांनो. कोकणातच आहे, म्हणजे मी म्हणजे कोकण पट्ट्यातच आहे. आणि तिकडं होता तो भैरवगड. मित्रांनो, मागाशी होतो तिकडून वर आलो की इथं घाटात विकायला आहे काय काय काजूच्या बिया वगैरे सगळं. आंबे पण आहेत, खूप लवकर आहेत त्यांच्या इकडचे आंबे. नाणेघाटाच्या खालचा एरिया आहे हा. अजून इथनं 20 किलोमीटर आपल्याला जायचं आहे. वाजलेत 5:30. चला जाऊया लवकर. मित्रांनो, तिथनं पुढं आलो की मला दिसू लागला इकडं वर जीवधन आणि नाणेघाट. काल म्हणजे 2 दिवसापूर्वी आपण जिकडे होतो तिकडून आत्ता ऑपोजिटला आलोय खाली आणि आत्ता चाललोय गोरखगड. मित्रांनो बघा आपण किती फेरा मारून आलोय. अक्का असा गोल राऊंड इकडून मारून आलो आणि पोचलो नाणेघाटच्या खाली. मित्रांनो, आपण आलो आता 5 किलोमीटर पुढे, मागाशी होतो तिकडून. आणि मला मागे 2 फाटे लागले, एक जातो कल्याणला आणि दुसरा जातो तो धसईला. तर आपण धसईच्या रोडने आता चाललोय. धसईवरून 4 किलोमीटर आहे गोरखगड आणि तिकडे वर दिसणारा जीवधन आणि नाणेघाट आणि तिकडं भैरवगड पण दिसतोय. तिकडून खाली आलोय आपण आता. मित्रांनो, त्याच रोडनी पुढं आला की तुम्हाला मिलिटरी स्कूल लागते, महाराष्ट्र मिलिटरी स्कूल. हिचा पत्ता आहे मुरबाड तालुका तळवेली. आणि इथं या दादांसोबत चर्चा केली आणि इथून चाललोय आता. मित्रांनो, मी येऊन पोचलोय दसईच्या थोडं पुढे 1 किलोमीटर. इथून अजून आहे गोरखगड 10 किलोमीटरच्या आसपास आहे. आणि वारं सुटले खूप जोरात, पावसाचं वातावरण झाले. पाऊस नाही आला पाहिजे आपण पोहोचस तोपर्यंत. बघूया आता काय होतंय. चला जाऊया पुढे, पटपट जायचंय मित्रांनो. आता आपल्याला पाऊस आला तर खूप अवघड होईल. मित्रांनो, रोड काय संपना, गड काय येईना, अजून घाटातच आहे. वाजलेत 7. चढ उतार चढ उतार मित्रांनो सगळा. जाऊया चला. मित्रांनो, परत थोड्या वेळाच्या प्रवासानंतर आता वाजले 7:30 आणि मी पोचले छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रवेशद्वारापाशी. मस्त अशी ही मूर्ती आणि इथं आपली सायकल आणि तो समोर दिसतोय तो गोरखगड. तिथं जायचं आहे मित्रांनो आपल्याला. चला जाऊया लवकर. तिथं गेल्यावर विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, इथल्या लोकांनी मला सांगितलं. बघूया आता जाऊन.
मित्रांनो, पहिलाच आपला नाईट, एवढ्या 5 दिवसाच्या प्रवासात पहिल्यांदाच एवढ्या नाईटला प्रवास करतोय. आणि तिथं गोरखगड आहे आणि आपल्याला जायचं आहे आता पुढे अजून 1-2 किलोमीटर. चला जाऊया पटपट, अजून जेवणाची आणि झोपण्याची सोय करायची आहे. चला लवकर. मित्रांनो जय शिवराय. फायनली रात्रीचा प्रवास करून मी पोहोचलोय आत्ता गोरखगडाच्या पायथ्याशी. आणि पायथ्याशी आलो इथं लोकांची विचारपूस करून आणि आले आले इथं एक रोड आहे आणि वरचा रोड जातो विठ्ठल रुक्मिणी मंदिराकडे. आणि इथं मला एक दादा भेटला बारका, माझ्या भावासारखाच. हे बघा हाच तो. आणि यांनी आपल्याला माहिती दिली इथली. तो म्हणला मित्रा इथंच थांब तू, आपलंच आहे इथं. आणि त्यांचं इथं हॉटेल टाईप धाबा आहे, इथंच थांब म्हणला तो. तर त्यालाही माझ्याकडून धन्यवाद. मस्त आहे त्याचा स्वभाव वगैरे, त्यांनी आपल्याला चांगला सल्ला दिला. बघा तिकडं कमान आहे गोरखगडाची. तर मित्रांनो चला तर मग आज पोचलोय मी. आजचा ब्लॉग थांबवतो आणि पाचव्या दिवसाचा प्रवास आपला संपलाय. उद्या सकाळी उठून जायचं आपल्याला गोरखगडाकडे. चला तर मग जय शिवराय.